लेखक dr. Joseph murphy आपल्या The Power of Your Subconscious Mind या पुस्तकामध्ये म्हणतात की जगात इतकी प्रचंड अव्यवस्था व दुःख असण्याचे कारण हे आहे की जगातील असंख्य लोक हे त्यांच्या चेतन व अचेतन मनात होणाऱ्या क्रिया प्रतिक्रिया यांच्यातील जो परस्पर संबंध आहे ना, तो समजूनच घेत नाहीत. जेव्हा या दोन्ही मनांमध्ये म्हणजे कॉन्शियस आणि सबकॉन्शियस या दोनही मनांमध्ये अनुरूपतेचे, शांततेचे व परस्पर सामंजस्याचे संबंध असतात, तेव्हाच तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद, शांती व सुख यांचा अनुभव येतो. कोणतेही मतभेद राहत नाहीत किंवा आजारही होत नाहीत. तुम्ही तुमच्या अचेतन मनावर जे विचार, विश्वास, मते, सिद्धांत किंवा दुराग्रह कोराल, लिहून ठेवाल, छापाल, तेच तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या सर्व परिस्थितीमध्ये, सर्व घटनांमध्ये अनुभवायला मिळेल. तुमच्या आत तुम्ही जे जे म्हणून छापाल त्याचाच अनुभव तुम्हाला बाह्य जगामध्ये येईल, कारण तुमचे अचेतन मन हे वाद घालू शकत नाही. चेतन मन जे काही निष्कर्ष किंवा निर्णय अचेतन मनापर्यंत पोहोचवते त्याप्रमाणे कृती करून तेच अनुभव तुम्हाला येत असतात. नमस्कार, मी chanchala bile आज तुमच्याशी याच विषयावर बोलणार आहे की चेतन मनाने कशा प्रकारे विचार केला पाहिजे, कॉन्शियस माइंडने कशा प्रकारे विचार केला पाहिजे, म्हणजे तुम्हाला एक चांगले सुखी आयुष्य लाभेल व तुमचे आरोग्यही चांगले राहील. नंबर 1, चेतन मनाद्वारे अचेतन मनावर पडलेली छाप व्यक्त होते. आधी सांगितल्याप्रमाणे चेतन मन अनेक गोष्टी अचेतन मनाकडे पाठवते. अचेतन मन त्याच्यावरती कार्य करून तशा प्रकारची परिस्थिती, घटना किंवा अनुभव तुम्हाला देते. जर तुम्ही नकारात्मक, दुष्ट किंवा विध्वंसक विचार केला तर तुमच्यामध्ये त्याच प्रकारच्या भावना निर्माण होतात. मग त्या भावना व्यक्त होण्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या आयुष्यामध्ये ह्या सर्व नकारात्मक भावना तुमच्या जीवनात काही आजार घेऊन व्यक्त होतात. तुम्हाला जे जे काही मिळतं ते ते सर्व तुमच्या भावनांचे, कल्पनेचे प्रतिबिंब असते. तुमच्या चेतन मनाद्वारे अचेतन मनापर्यंत जे जे काही पाठवले जाते, ज्याची छाप पाडली जाते, तेच तुमच्या संपूर्ण जीवनामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळते.
नंबर 2, तुमचे चेतन मन हे नेहमी चांगलाच विचार करेल याची तुम्ही दक्षता घेतली पाहिजे. तुमचा संबंध हा तुमच्या चेतन मनाशी, कॉन्शियस माइंडशी असतो. म्हणजे तुम्ही काय विचार करता हे कॉन्शियस माइंडचं काम आहे. हे आपोआप तुमचे ते विचार सबकॉन्शियस पर्यंत पोहोचतात आणि त्याप्रमाणे सबकॉन्शियस काय करतं, परिस्थिती निर्माण करतं. म्हणूनच जेव्हा तुम्ही चांगला विचार कराल तेव्हा परिस्थिती, घटना, अनुभव हे चांगले असतील. म्हणून तुमच्या कॉन्शियस माइंडला नेहमीच उत्तमोत्तम अतिशय चांगले विचार करण्याची सवय तुम्ही लावली पाहिजे, कारण हेच विचार पुढे सबकॉन्शियसकडे जातात आणि तसाच अनुभव तुम्हाला मिळतो. मग जेव्हा तुम्ही चांगला विचार कराल तेव्हाच तुम्हाला येणारा अनुभव हा सुद्धा तितकाच चांगला असेल. नंबर 3, नकारात्मक भूतकाळ पुसून टाका. तुम्हाला वाटत असलेली सततची चिंता, काळजी, भीती, निराशा, हताशपणा या सर्व गोष्टी तुमच्या शरीरांतर्गत जे अवयव आहेत त्यांच्या कामामध्ये अडथळे निर्माण करतात. ताणतणावाशी निगडीत असे गंभीर आजार आज खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. याचे कारण म्हणजे तुम्ही करत असलेला नकारात्मक विचार. त्यामुळे होतं काय की तुमचं जे अचेतन मन आहे, subconscious mind आहे, त्यांच्या सुसंवादी कार्यामध्ये बाधा येते. आपण आपल्या नकारात्मक विचारांनी स्वतःला किती जखमी करतो, घायाळ करतो, त्रास देतो. कितीतरी वेळा आपण खूप रागावतो, चिडतो, घाबरून जातो, भयभीत होतो, ईर्ष्या करतो, जेलेसी आपल्यामध्ये वाढते. ह्या सर्व गोष्टींमुळे चेतन मनाद्वारे अचेतन मनात विष पाठवलं जातं आणि या सततच्या नकारात्मक विचारामुळे आपल्याला त्याच प्रकारचे अनुभव येतात. आपल्या जीवनात आपण आजारांना आमंत्रण देतो. याचा निचरा होणे, हे जे विष आहे हे संपूर्णपणे आपण काढून टाकू शकतो. तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जे नकारात्मक विचारांचं विष पसरलेलं आहे त्याचा उतारा आहे तुमच्या चेतन मनाकडे. तुमच्या चेतन मनाने जर चांगले विचार केले, जीवनदायी विचार केले, आनंदमय विचार केले तर त्याचा पुरवठा अचेतन मनाला होतो. अचेतन मनाला त्याचे पोषण होते. परिणामी तुमच्या आत भरलेली जी काही नकारात्मकता आहे ती धुतली जाते.
आणि तुम्ही सतत जर असे करत गेलात, नकारात्मक विचारांच्या ऐवजी जर सतत सकारात्मक विचार करत राहिलात तर तुमचा नकारात्मक भूतकाळही एक दिवस पुसून जाईल. तुम्ही पूर्णपणे तुमचा दुःखद भूतकाळ विसराल. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाचे संतुलन टिकवताना तोपर्यंत तुमचं आयुष्य हे खूप चांगलं होईल. तुम्ही सतत जर सकारात्मक विचार करत राहिलात, सकारात्मक विचारांचा पुरवठा अचेतन मनाकडे करत राहिलात तर तुमचं आरोग्यही खूप चांगलं राहील. पण यासाठी चेतन मनाने जीवनदायी, शांतीपूर्ण, सुखदायी असे विचार अचेतन मनाकडे, सबकॉन्शियस माइंडकडे पाठवलेले पाहिजेत असे dr. Joseph murphy म्हणतात. नंबर 4, नकारात्मक विचार, घटना, प्रसंगांनी तुम्ही जर अस्वस्थ झाला ना तर हे करा. जेव्हा जेव्हा तुम्ही शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या अस्वस्थ होता ना तेव्हा एक खूप उत्तम गोष्ट करू शकता, ती म्हणजे आपलं सर्व शरीर सैल सोडा, शिथिल व्हा, रिलॅक्स व्हा, विचारांची गती पूर्णपणे थांबवा आणि तुमच्या अचेतन मनाशी बोला. अचेतन मनाकडे पुन्हा पुन्हा परमशांती, सुसंवाद, दैवी सुव्यवस्था प्रस्थापित करायला सांगा. तुम्हाला आढळून येईल की तुमच्या सर्व क्रिया या सामान्य पातळीवरती आलेल्या आहेत. तुमच्या अचेतन मनाशी तुम्ही ठामपणे बोला. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, अधिकारवाणीने बोला. तुम्हाला जे जे काही पाहिजे त्याचे आदेश द्या. बघा, तुमचे अचेतन मन नक्कीच तुमचे आदेश पूर्ण करतील, योग्य तो प्रतिसाद तुम्हाला देतील. नंबर 5, तुमच्या अचेतन मनाच्या शक्तीवर विश्वास, श्रद्धा ठेवा. तुमचे अचेतन मन तुमच्या विचारांना अनुसरून प्रतिक्रिया देत असते. तुमची जशी श्रद्धा, जसा विश्वास तसे तुमच्या बाबतीत घडते. श्रद्धा म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीवर आपण विश्वास ठेवतो, सत्य मानून चालतो, तो विचार आपण स्वीकारतो. जेव्हा तो विचार आपण पूर्णपणे स्वीकारतो तेव्हा त्याच प्रकारची अंमलबजावणी आपोआप सुरू होते. इथे Joseph murphy एक उदाहरण देतात. मादाम बायर ही अंध असलेली स्त्री आपल्याला दृष्टी परत मिळावी म्हणून लॉर्ड्स या धर्मस्थळी जाते. तिला पूर्ण खात्री असते की त्या धर्मस्थळी गेल्यावरती आपली दृष्टी परत येईल. dr. murphy खात्रीने सांगतात की मादाम तिथे गेल्यावरती तिला जी दृष्टी परत मिळाली ती केवळ तिच्या विश्वासामुळे, तिच्या श्रद्धेमुळे तिला परत मिळालेली होती.
तिचा जो विश्वास होता की मी तिथे गेल्यावरती बरी होईल, या विश्वासाला तिच्या अचेतन मनाने योग्य असा प्रतिसाद दिलेला होता, अनुकूल असा प्रतिसाद दिलेला होता आणि म्हणूनच तिला पुन्हा दिसू लागलेले होते. अशा प्रकारे आपलं अचेतन मन हे किती महत्त्वपूर्ण आहे हे तुम्हाला समजलंच असेल. पण अचेतन मनाकडे ज्या गोष्टी चेतन मनाकडून जातात त्यावरही आपले काटेकोर लक्ष पाहिजे, कारण जेव्हा चेतन मनाकडच्या पॉझिटिव्ह विचार, सकारात्मक गोष्टी अचेतन मनाकडे जातील ना, तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये काही चांगलं घडू लागेल. विश्वास ठेवा तुमच्या अचेतन मनावर. तुम्ही जे जे काही चांगलं ठरवाल, जे जे काही करायची इच्छा मनात ठेवाल, त्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची शक्ती या तुमच्या सबकॉन्शियस माइंडकडे आहे. आणि म्हणून योग्य विचारांचा पुरवठा या सबकॉन्शियस माइंडला करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.